सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय शेतकऱ्यांचा आसूड. शूद्रातिशूद्र आणि स्त्रिया यांचे हक्क आणि स्वातंत्र्य यासाठी झगडणारे, तसेच काळाच्या पुढचा विचार करून जे सत्य आणि न्यायी आहे त्यासाठी प्रसंगी प्राणाची बाजी लावणाऱ्या या महापुरुषाचे नाव म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले होय. महात्मा ज्योतिबांनी आपल्या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकात अगदी प्रखट आणि शेतकऱ्यांना योग्य असे अनेक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. ते म्हणतात, प्राथमिक शाळेतील शिक्षकांना शेतीविषयक ज्ञान असायला हवे, म्हणजे ग्रामीण भागातील मुलांना ते शिकवतील, कारण शेतीविषयक ज्ञान कोणत्याही शाळेत दिले जात नाही. खरं तर आज अनेक कृषी महाविद्यालय आहेत, आधुनिक तंत्रज्ञान आहे, परंतु 150-200 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबांचा हा विचार किती ग्रेट होता ना. महात्मा ज्योतिबा पुढे म्हणतात की गावचा पाटील हा किमान 7वीपर्यंत शिकलेला असावा, त्याला शेतीची सर्व कामे यायला हवी. आजचा आमचा लोकप्रतिनिधी हा कोणतीही डिग्री नसली तरीही चालतो, त्याला लिहिता वाचता आले नाही तरीही मंत्रिपदे दिली जातात. म्हणजे त्या 150-200 वर्षापूर्वीच्या काळातील महात्मा ज्योतिबांचे विचार आज किती गरजेचे होते ना. ते पुढे म्हणतात, श्रावण माशी आणि अश्विन माशी कृषी प्रदर्शने भरवली जावी. म्हणजे हा विचार त्या काळात होता. पिकांसाठी, यंत्रांसाठी अशी प्रदर्शने होणे म्हणजे शेतकऱ्यांना प्रगतीचे पाऊले होय. तसेच परदेशी सहलही काढल्या जाव्या, जेणेकरून बाहेरच्या देशातील प्रगत शेती तंत्रज्ञान शेतकऱ्याने बघितलं तर तो आपल्या शेतात प्रयोग करेल आणि आधुनिक उत्पन्नही वाढवेल. शेतीविषयक ज्ञान हे देशी भाषेतच असायला हवे, जे शेतकऱ्यांना सहज समजेल. शेवटी ते म्हणतात की शेतकऱ्यांना शेतीतील पिकानुसार पुरस्कारही दिले जावे, जेणेकरून अनेक शेतकरी त्याचे अनुकरण करेल. शेतकरी खऱ्या अर्थाने कोणी समजून घेतले असेल तर ते फक्त महात्मा ज्योतिबांनी. असे अनाथांचे नाथ म्हणजे महात्मा ज्योतिबा होय. जय ज्योती, जय सावित्री.